नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत अगदी पेढ्यांप्रमाणे मऊसूत त्याचबरोबर खुसखुशीत असे रव्याचे लाडू, तेही बिना पाकाचे, बिना साईचे, बिना दुधाचे कसे करायचे चला तर बघूया. तर रेसिपी करायला अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे. मी मुलांच्या टिफिनसाठी बनवले, म्हणजेच मुलांना टिफिनला काहीतरी गोड खाऊ द्यावा लागतो, त्यासाठी मी हे लाडू बनवलेले आहेत. अगदी झटकीपट तयार होतात. चला तर बघूया कसे बनवायचे. त्यासाठी कढई गरम करून घेतली, गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आहे आणि एक कप बारीक रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. तूप न घालता हा रवा आपल्याला पाच मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर फक्त एक टेबलस्पून पातळ असलेलं तूप घालायचं आहे. घट्ट तूप घालायचं नाहीये, पातळ करून वापरायचं तूप, जेणेकरून अगदी योग्य प्रमाण येतं तुपाचं, जास्त होत नाही तूप लाडूमध्ये. तर बघू शकता अगदी सात ते आठ मिनिटं रवा इथे भाजून घेतलाय. आता तो थंड करायला ठेवूयात आणि बघूया पुढची प्रोसेस. तर इथे आता स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाऊण कप साखर आणि भाजलेला रवा घालायचा आहे. तुमच्याकडे वेलची पावडर नसेल तर दोन तीन वेलची देखील यामध्ये घालून एकदम त्याचं बारीक पीठ आपल्याला तयार करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पिठी साखर करतो ना, त्याचप्रमाणे हे सगळं पीठ आपलं तयार झालेलं पाहिजे. तर पिठी साखर ज्याप्रमाणे आपण बारीक करतो त्या पद्धतीचं पीठ तयार झालं पाहिजे. आता इथे आपल्याला परत तूप गरम करायचं आहे. साधारण चार ते पाच टेबलस्पून तूप गरम करायचं आणि त्यामध्ये तुमच्या आवडीचा सुकामेवा तळून घ्यायचा आहे. इथे मी काजू बदाम पिस्ता एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. ते छान असं गुलाबी रंगावर तुपामध्ये परतून घेतल्यानंतर तयार केलेलं लाडूचं मिश्रण घालायचं आहे, म्हणजेच पिठी साखर आणि रव्याचं मिश्रण घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण कढई गरम आहे, तूप चांगलं गरम आहे, तर सगळं काही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर असं हे मिश्रण असं दाबून ठेवायचं आहे पूर्णपणे कोमट होईपर्यंत, म्हणजे हाताला सोसवेल एवढं थंड होईपर्यंत. तर साधारण दहा मिनिटं हे मिश्रण झाकून ठेवलं होतं. आता बऱ्यापैकी कोमट झालंय. यामध्ये आता वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ घातलंय, आवडत असल्यास घालू शकता. थोडंसं मीठ घातल्याने छान चव येते कुठल्याही गोड पदार्थाला. मिश्रण थंड झालं की तुमच्या आवडीच्या आकारानुसार लाडू तुम्ही बांधू शकता. बघू शकता लाडू बांधायला अतिशय सोपे जातात. लाडू छान असा वळून घ्यायचा, त्यानंतर हातावर गोल गोल फिरवला की छान त्याला अशी चमक येते आणि छान मस्त असा गोल हा लाडू तयार होतो. फक्त हे लाडू करताना तुमचं पीठ जे आहे एकदम बारीक तयार करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून मग रव्याचे लाडू तुमचे करकर लागणार नाहीत, छान मऊसूत त्याचबरोबर खुसखुशीत तयार होतील. तर हे लाडू अगदी महिना दीड महिने टिकतात, कारण यामध्ये आपण पाण्याचा दुधाचा अजिबात वापर केलेला नाहीये. तर मिक्सरचा वापर करून मस्त ही रव्याच्या लाडूची रेसिपी एकदा तुम्ही नक्की करून पहा, अप्रतिम होतात चवीला. तर तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.